मंगळागौरीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई, अलख म्हणून पुकार करी. वाण्याची बायको भिक्षा आणि निपुत्रिकांच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून हा चालता होई. ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली. त्याने तिला युक्ती सांगितली. दाराच्या आड लपून बस, अलख म्हणता सुवर्णांची भिक्षा घाल. अशी भिक्षा तिने झोळीत घातली. बुवांचा नेम मोडला. बाईवर फार रागवला. मूल बाळ होणार नाही असा त्याने शाप दिला. तिने त्याचे पाय धरले. बुवांनी उपशाप दिला. बुवा म्हणाले, आपल्या निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्रे परिधान कर, रानात जा. जिथं घोडा अडेल तिथे खण, देवीचे देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, तुला पुत्र होईल. असे बोलून बुवा चालता झाला. तिने आपल्या पतीला सांगितले. वाणी रानात गेला, घोडा अडला. तिने खणले, देवीचे देऊळ लागले. आत देवीची मूर्ती आहे. मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली. धन द्रव्य वगैरे सर्व आहे, पण पोटी पुत्र नाही म्हणून मी दुःखी आहे. मी प्रसन्न झाले आहे. तुला सती सुख देते. अल्पायुषी पुत्र पाहिजे तर गुणी मिळेल. दीर्घायुषी घेतलास तर जन्ममांद होईल. कन्या घेशील तर बालविधवा होईल. इच्छा असेल ते माग. ह्याने अल्पायुषी पुत्र मागितला. देवीने सांगितलं, माझ्या मागल्या बाजूस जा, तिथे एक गणपती आहे. त्याच्या मागं आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या दोंदावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोस खाऊ घाल, म्हणजे तुझा कार्यभाग होईल. नंतर देवी अदृश्य झाली. देवळामागे गेला देवळामागे गेला गणपतीच्या दोदावर पाय दिला. झाडावर चढला. पोटभर आंबे खाल्ले. मोठभर घरी नेण्याकरिता घेतले. तो आपल्या मोटेत आंबा एकच आहे. चार पाच वेळा झाले. गणपतीला त्रास झाला. त्याने सांगितले, तुझ्या नशिबी एकच फळ. घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घातले. ती गरोदर राहिली. नऊ मास पूर्ण झाले. मुलगा झाला. उभयतास मोठा आनंद झाला. आठव्या वर्षी मुंज केली. दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रेशिवाय लग्न करणे नाही असा माझा नवस आहे, असा जवाब दिला. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवला. मामा माचे काशीस जाऊ लागले. जाता जाता काय झाले, वाटेत काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकीचे भांडण लागले. एक मुलीला दुसरी मुलगी म्हणू लागली, काय राड द्वाड आहे? तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचे व्रत करते. आमच्या कुळवंतामध्ये कोणी राड होणार नाही. मग मी तर तिची मुलगी आहे. हे भाषण मामाने ऐकलं. त्याच्या मनात आलं, हिच्याशी आपल्या भाच्याचं लगीन करावं, म्हणजे हा दीर्घायुषी होईल. त्या दिवशी राहिलेले तेथे तेथेच त्याच दिवशी त्या मुलीचे लग्न होते. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला. मुलीच्या आईबापास पंचायत पडली. कोणीतरी प्रवासी मिळेल तर त्याला पुढे करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले. मामा भाचे दृष्टीस पडले. मामापासून भाच्यास नेले. गोरच लग्न लावले. उभयतांस गौरी हारापाशी निजवले. दोघे झोपी गेले. मुलीला देवीने दृष्टांत दिला. अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला साप येईल. त्याला प्यायला दूध ठेव. एक करा जवळ ठेव. दूध पिऊन सर्प करात शिरेल. तो अंग अंगच्या चोळीनं तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिने तसे केले. दृष्टांताप्रमाणे घडून आले. काही वेळाने तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणू लागला. लाडू खायला दिले. फराळ झाल्यावर तिला त्याने अंगठी दिली. पहाटेच उठून ताट घेऊन बिराडी गेली. मामा भाचे मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी काय झालं? हिनं सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आई करा उघडून पाहू लागली. तो आत हार निघाला. आईने कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढे पहिला वर मांडवात आला. मुलीला खेळायला आणिला. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही. मी याचबरोबर खेळत नाही. रात्रीच्या ला लाडवाची व अंगठीची खूण काही पटेना. आईबापांना काळजी लागली. नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून धुवावेत, भावांनी गंध लावावे आणि बापाने विड्या द्यावा असा क्रम चालू केला. इकडे मामा भाचे काशीस गेले. एके दिवशी भाच्याचं मूर्छा आली. यमदूत प्राण न्यावयास आले तेव्हा मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौर तिथं अदृश्य झाली. भाचा जागा झाला. तसा आपल्या मामा सा सांगू लागला, मला असं असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासी घेऊन घेऊन सांगितलं, इथं अन्नछत्र आहे, तिथे जेवायला जा. हे म्हणाले, आम्ही प परान्न घेत नाही. दासीने यजमानास सांगितलं. यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्याने घरी नेलं. पाय धुताना मुलीनं नवऱ्यास ओळखलं. नवऱ्याने अंगठी ओळखली. आईबापाने विचारलं, तुझ्याजवळ खून काय आहे? त्याने लाडवाचे ताट दाखवले. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाचे सून घेऊन घरी आले. सासूने सुनेचे पाय धरलं. तुझ्यामुळंच माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिने सांगितलं, मला मंगळागौरीचे व्रत असते.
ही सगळी तिची कृपा. सासे म सासर व माहेरची घरची दारची सर्वजण जमली आणि त्या व्रताचे उद्यापन केले. तिला मंगळागौर प्रसन्न झाली. तशी तुम्हा आम्हाला हो आणि आपले सौभाग्यही अखंड राहो इतकी देवीची प्रार्थना करा. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली साठ अवताराची कहाणी पाचव्या अवतारी सुफळ संपूर्ण.